हडपसर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा झालाय. दरम्यान यावेळी काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये मुलगी वाचवा देश वाचवा तसेच मतदानाविषयी घोषणा देऊन समाजजागृती करण्यात आली आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी आमचे सी चोवीस तासचे हडपसरचे प्रतिनिधी तुकाराम गोडसे यांचा सत्कार करण्यात आलाय. हडपसर मधील शेवाळेवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. यावेळी शेवाळेवाडी गावातील प्रत्येक मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. दरम्यान यावेळी काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये मुलगी वाचवा देश वाचवा तसेच मतदानाविषयी घोषणा देण्यात आल्या. यावेळी ध्वजारोहण मुख्याध्यापक चंद्रकांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी कवायत करून दाखवली आहे. तसेच पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी देशाप्रती असलेला अभिमान त्यांच्या भाषणाच्या माध्यमामधून बोलून दाखवलाय. तसेच अध्ययन समृद्धी अंतर्गत हवेली पंचायत समितीने आयोजित केलेल्या जिल्हा परिषद शाळा शेवाळेवाडी या शाळेचा प्रथम आणि द्वितीय क्रमांक आल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता त्यांना यावेळी बक्षिसे देऊन गौरवण्यात आलंय. तसेच सी चोवीस तासचे हडपसरचे प्रतिनिधी तुकाराम गोडसे यांचा सत्कार देखील यावेळी संपन्न झालाय. या प्रसंगी शेवाळेवाडी गावच्या सरपंच श्वेता आडे, ग्रामसेवक भापकर, पंढरीनाथ शेवाळे, राहुल शेवाळे, अशोक शेवाळे, माजी सरपंच संदीप शेवाळे, शिवाजी शेवाळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका रेश्मा शेख आणि शिक्षक विजय लोकरे यांनी केलाय. दरम्यान कार्यक्रमामध्ये आभार केंद्र प्रमुख रोहिणी येडगिसे यांनी मानलेत.
हुतात्मे झाले. माझ्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे त्या सर्वांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या सर्वांना या मंगल दिवसाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.
म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी संपूर्ण देशभर आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसून येते. खरे तर हा प्रतिज्ञेचा दिवस.
यावेळी जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलेत. दरम्यान या कार्यक्रमासाठी गावातील पालक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.